कुबेर अकॅडमी, मुले मुलीसाठी जिद्द तुमची, प्रयत्न आमचे. प्रवेश सुरू. PSI, STI, तलाठी, ASO इत्यादीवरील सर्व पदाची एकत्रित तयारी. रोज 100% मार्काची टेस्ट, रोज 4 तास क्लास. क्लास, हॉस्टेल, जेवण, लायब्ररी एकाच ठिकाणी. यशाची 100% हमी. अधिक माहितीसाठी संपर्क करा श्री नानासो हंडाळ सर, 8208816784, 9890910541. पत्ता: चौफुला, तालुका दौंड, जिल्हा पुणे, पुणे सोलापूर रोड, चौफुला. कुबेर अकॅडमी, मुले मुलीसाठी जिद्द तुमची, प्रयत्न आमचे. प्रवेश सुरू. PSI, STI, तलाठी, ASO इत्यादीवरील सर्व पदाची एकत्रित तयारी. रोज 100% मार्काची टेस्ट, रोज 4 तास क्लास. क्लास, हॉस्टेल, जेवण, लायब्ररी एकाच ठिकाणी. यशाची 100% हमी. अधिक माहितीसाठी संपर्क करा श्री नानासो हंडाळ सर, 8208816784, 9890910541. पत्ता: चौफुला, तालुका दौंड, जिल्हा पुणे, पुणे सोलापूर रोड, चौफुला. जत तालुका पंचायत समिती कर्मचारी संघटनेचे जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष मान्य RD Kamble यांची मानवाधिकार संघटनेच्या जत तालुका उपाध्यक्षपदी निवड. जत पंचायत समितीच्या वतीने केला जंगी सत्कार. जत पंचायत समिती येथील कॅस्ट्रॉल कर्मचारी महासंघाचे सांगली जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष मान्य RD Kamble यांची मानव अधिकार महाराष्ट्र राज्य पुणे शाखा जतचे संचालक व जत तालुका उपाध्यक्ष व जत तालुका सचिवपदी निवड झाल्याबद्दल जत पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी मान्य राम फरकांडे यांच्या शुभहस्ते निवडीचे पत्र व डिजिटल I card व बुके देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी या कार्यक्रमासाठी खास करून विस्ताराधिकारी अन्सर शेख, मानवाधिकार संघटनेचे जत तालुका अध्यक्ष गौस पकाली, कक्ष अधिकारी सुषमाताई मदने, लिपिकवर्गीय कर्मचारी संघटनेचे जत तालुक्याचे अध्यक्ष संतोष गरुड, कनिष्ठ लेखाधिकारी अविनाश कांबळे, अश्विनी मिसाळ मॅडम, श्रीमती संगीता रुपनर, श्रीमती हसीना मुल्ला मॅडम, विस्ताराधिकारी मनोहर साहेब, सातलिंग किट्टत सर, सेवानिवृत्त उपशिक्षक आप्पासाहेब भोसले, रोहित शिवशरण, बाळासाहेब बामणे, चंद्रकांत कांबळे, समीर नदाफ, बहुतांश अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रस्ताविक सूत्रसंचालन ज्येष्ठ विस्ताराधिकारी अन्सर शेख यांनी केले. यावेळी या कार्यक्रमासाठी RD Kamble यांनी त्यांचे संघटनेतील योगदानबद्दल मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कनिष्ठ लेखाधिकारी अविनाश कांबळे यांनी मानले. यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.